नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावीला जे जाणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नवीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. नुकतंच आपण दोन चलातील रेषीय समीकरणे गणित भाग 1 मधलं पहिलं प्रकरण आपण आता या ठिकाणी बघितलं होतं. आज आपण गणित भाग 2 मधलं समरूपता हे प्रकरण या ठिकाणी सुरू करत आहोत. जर तुम्हाला गणित भाग 1 चं पहिलं प्रकरण बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीनं जर तुम्ही सेमी किंवा इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असाल तर इंग्लिश मधले जे व्हिडिओज आहेत तेही आपण मराठीमधून टाकलेले आहेत आणि त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण गणित भाग 2 मधलं समरूपता हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि समरूपताचं आज लेक्चर नंबर 1 या ठिकाणी आपण बघणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे तर त्रिकोणांचे जे क्षेत्रफळ असतात त्याचे गुणोत्तर कसे ठरवायचे हे आपण या ठिकाणी बघणार आहे. सराव संच 1.1 साठी लागणारी अत्यंत महत्त्वाची ही अशी माहिती आहे. ठीक आहे, आता बघा दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असतं हे आपण बघणार आहे. त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे काय, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे पाया आणि उंचीवर आधारित असतं. म्हणजेच काय असतं तर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची, हे आपलं काय झालं त्रिकोणाचं क्षेत्रफळ, बरोबर. आता गुणोत्तर म्हणजे काय तर एका क्षेत्रफळाला दुसऱ्या क्षेत्रफळाने भागणे म्हणजेच काय झालं गुणोत्तर झालं, बरोबर आहे. हेच आपण या ठिकाणी आता बघणार आहे. आता आपण बघा दोन त्रिकोण घेतलेले आहेत. पहिला त्रिकोण आहे आपला ABC हा त्रिकोण आहे आणि या ठिकाणी ज्यावेळेला लंब असतो ती म्हणजेच आपली काय असती उंची असती, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी बघा जर त्रिकोण कुठला घेतला आपण ABC मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला तर BC हा काय आहे पाया आहे आणि AD ही काय आहे उंची आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं म्हणजे जर समजा ह्याचं आपण क्षेत्रफळ काढलं, ए म्हणजे काय असतं एरिया, जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, बरोबर आहे. लिहिताना ए लिहिणार आहे पण म्हणताना आपण कसं म्हणणार आहे तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ, कुठला त्रिकोण आहे आपला ABC चे क्षेत्रफळ काय असतं तर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झाला 1/2 पाया काय आहे आपला BC आहे, बरोबर आहे, गुणिले उंची काय आहे तर AD आहे, बरोबर आहे. म्हणजे हा आपला पाया झाला आणि ही काय झाली आपली उंची झाली. त्याच पद्धतीनं जर त्रिकोण घेतला, कुठला घेतला तर PQR घेतला तर यामध्ये बघा QR हा काय असणार आहे आपला पाया असणार आहे, पाया म्हणजे तळ ज्याच्यावरती त्रिकोण उभा आहे तो, बरोबर आहे. आणि वरचा जो शिरोबिंदू आहे तिथून तळापर्यंत जे अंतर असतं त्यालाच आपण काय म्हणतो उंची म्हणतो. म्हणजे QR हा पाया झाला आणि PS ही काय झाली आपली उंची झाली, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं क्षेत्रफळ घेतलं तर त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे 1/2. पाया किती आहे आपला QR, म्हणून गुणिले QR केले, गुणिले उंची काय आहे PS आहे, बरोबर. आता दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर काढायचं झालं तर काय घेत तर आपण बघा, तर बघा त्रिकोणाचे क्षेत्रफळ कुठला घेतला ABC छेद दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ PQR, बरोबर. आता या ठिकाणी बघा पहिला जो त्रिकोण होता ABC त्याचे क्षेत्रफळ काय होतं आपले 1/2 BC गुणिले AD आणि ह्याचे त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय होते 1/2 QR छेद PS. आता बघा छेदात आणि अंशात 1/2 1/2 होते, ते काय झाले कॅन्सल झाले, बरोबर आहे. जर आता आपण बघितलं तर इथं बघा हा पाया B1 घेतला आणि उंची H1 घेतली आणि खालीच त्याच पद्धतीनं इथं B2 आणि H2 घेतलं तर इथं काय तयार होईल बघा, तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे काय लिहू शकतो आपण बघा, तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्याच्या पाया व संगत पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते, एवढे असते. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा पहिला त्रिकोण आणि दुसरा त्रिकोण दिला तर पहिल्या त्रिकोणाच्या जे क्षेत्रफळ आहे त्याचे आणि व दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर हे काय असणार आहे, तर पहिल्या त्रिकोणाचा पाया गुणिले उंची भागिले काय असणार आहे दुसऱ्या त्रिकोणाचा पाया गुणिले उंची इतकं असणार आहे. त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर दोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्याच्या संगत पाया व संगत उंची यांच्या गुणाकाराच्या गुणोत्तरा एवढे असते. ठीक आहे. दुसरं स्टेटमेंट काय आहे बघा आपलं, तर दोन्ही त्रिकोणांच्या उंची समान असतील तर. आता पहिलं काय बघितलं होतं आपण, उंची आणि पाया दोघांचा वेगळा वेगळा असतो त्यावेळेला काय येतं, आणि आता जर पाया वेगळा असेल आणि उंची समान असेल तर त्या त्रिकोणांच्या जे क्षेत्रफळ आहे त्यांचे गुणोत्तर काय येणार आहे हे आपण आता बघणार आहे. त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ म्हणून त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ कशाचं काढायचं आपल्याला, तर PQR. म्हणजेच काय असतं क्षेत्रफळ, आत्ताच आपण बघितलं तर पाया आणि उंची यांचा गुणाकाराचे गुणोत्तर असतं. आता पाया काय आहे याचा, तर BC हा पाया आहे आणि उंची जो लंब असतो ते म्हणजे आपली उंची असते, इथं आले AD छेद. या त्रिकोणाचा बघितलं तर QR हा काय आहे आपला पाया आहे, त्यामुळे इथं QR लिहिले आणि उंची काय आहे आपली, तर PS ही काय आहे या ठिकाणी उंची आहे. ठीक आहे. पण आता इथं देताना बघा उंची आपल्याला काय दिलेली आहे, एच दिलेली आहे. इथं सुद्धा उंची काय दिलेली आहे आपल्याला, एच दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे दोघांची उंची काय आहे, जर समजा इथली 3 असेल तर इथली सुद्धा किती असणार आहे, 3 आहे. म्हणजे उंची आपल्याला या ठिकाणी समान दिलेली आहे, बरोबर. म्हणजेच काय आले बघा, तर BC छेद QR गुणिले एच गुणिले एच, म्हणजे एच ला एच काय झाले, गेले, आडवा भागाकार पद्धत. ठीक आहे, म्हणजेच राहिले काय आपले, तर BC छेद QR. आता BC म्हणजेच काय आहे, पाया, आणि QR सुद्धा काय आहे आपला पाया आहे, म्हणजे B1 छेद B2. ठीक आहे, म्हणजेच गुणधर्म आपला काय असणार आहे या ठिकाणी, तर समान उंचीचे दोन त्रिकोण असतील तर त्या दोन्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे काय असणार आहे, तर संगत पायांच्या गुणोत्तरा इतके असणार आहे. ठीक आहे, म्हणजे जर उंची समान असेल तर पायाचे गुणोत्तर या ठिकाणी येणार आहे क्षेत्रफळाच्या गुणोत्तरा इतके. ठीक आहे, आता बघूया पुढचा गुणधर्म काय. आता या ठिकाणी बघा तिसरी आहे आपली अट काय आहे, तर दोन्ही त्रिकोणांचा पाया समान असेल तर. आता दोन्ही त्रिकोणांचा जर पाया समान असेल तर गुणोत्तराचे प्रमाण कशात असणार आहे हे आपण बघूया. म्हणजे तिसरा गुणधर्म बघूया या ठिकाणी काय असणार आहे. तर या ठिकाणी बघा पहिला जर त्रिकोण घेतला तर कुठला आहे, ABC हा पहिला त्रिकोण आहे. म्हणून या ठिकाणी काय घेतलं तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ, कुठला त्रिकोण आहे, त्रिकोण ABC भागिले त्रिकोणाचे क्षेत्रफळ, कुठला त्रिकोण आहे बघा या ठिकाणी, तर APB आहे, त्रिकोण APB चे क्षेत्रफळ बरोबर. आता बघा पहिला त्रिकोण आहे त्याचा पाया काय आहे आपला, AB आहे, बरोबर आहे. म्हणून इथं लिहिले आपण AB गुणिले उंची काय आहे याची, तर CD, म्हणून इथं लिहिले CD. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा खाली हा जो त्रिकोण आहे APB याचा सुद्धा पाया काय आहे, AB आहे, आणि उंची काय आहे तर PQ ही उंची आहे. आता इथं AB आहे, इथं सुद्धा AB आहे, म्हणजे छेदात आणि अंशात AB AB असल्यामुळे ते काय झालं, निघून गेले. राहिले काय आपले CD, CD म्हणजेच काय आपले H1 आणि PQ म्हणजेच काय आपले H2. ठीक आहे, आता म्हणजे जर दोन समान पाया असलेल्या त्रिकोण जर घेतले तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे काय असणार आहे, तर त्यांच्या उंचीच्या प्रमाणात असणार आहे. हे आपले काय आहे, तिसरा गुणधर्म आहे. आता जर समजा दोन्ही त्रिकोणांची उंची आणि पाया समान असेल तर काय गुणधर्म तयार होईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी आपला आजचा व्हिडिओ संपतो. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.1 बघणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.